Solapur शहरात जुना पुना नाका ते सात रस्ता आणि बाजार समिती ते पत्रकार भवन असे दोन उड्डाणपूल उभा करण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 5 वर्षांपूर्वी 1000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. शिवाय Maharashtra शासनानं भूसंपादनासाठी देखील महापालिकेला 42 कोटी रुपयांचं अनुदान दिलं असून अजूनही भूसंपादन संथ गतीनं सुरू आहे. 80% जागा महापालिकेच्या ताब्यात आल्याचं प्रमाणपत्र राष्ट्रीय महामार्ग विभागाला सादर झालं तर राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून उड्डाणपुलाच्या कामाचे याच नव्या वर्षात टेंडर निघू शकेल.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.